गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय.
Hello, good afternoon friends, स्वागत आहे तुमचं Super Awesome Sonali चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज ना व्हिडिओ वगैरे काढायचा असा काहीच प्लॅन नव्हता, कारण आज मी डॉक्टरकडे आली होती आणि माझी पर्सनल कामं होती. पण पुण्यात आलेली आहे आणि पुणे तिथे काय होऊ नये त्याच्यामुळे आणि भूकही खूप लागलेली आहे. सो आम्ही असं ठरवलं की एक छान हॉटेलला जावं आणि तुम्ही पुण्यात आल्यावर तिथे जायला हवं की नाही हवं, तर ते जेन्युइन रिव्ह्यूज मी तुम्हाला सांगेलच. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. हॉटेल जे आहे ना हे पुण्यात झालेले नवीन आहे, त्याच्यामुळे नवीन टेस्ट पाहूया आपण. तर फ्रेंड्स, या हॉटेलमध्ये ना विदाऊट चप्पल आतमध्ये जायचे, सो पहिली चप्पल काढायची. हा आहे आजचा मेन्यू. फ्रेंड्स, हे बघा, हॉटेलचं वातावरण अगदी भक्तिमय आणि हा स्टाफ पण आहे ना पूर्ण वारकरी पोशाखामध्ये होता. तुम्ही या हॉटेलमध्ये जेवण नाही तर प्रसादाचा आनंद घेताय हा फील नक्की येईल. खूप छान वाटतं. फ्रेंड्स, खरंच असं वाटतं भक्तिमय वातावरणात येऊन बसलेली आहे. अतिशय म्हणजे अतिशय पॉझिटिव्ह वाईब्स आहेत तिथे आणि स्वच्छता तर भयंकर आहे. आणि तुम्ही पाहिले आजूबाजूला सगळे जे बघतायत आपले. हा शब्द ऐकून कान तृप्त झाले. तर जेवणामध्ये आपल्याला उसळ आहे, गट्ट्याची भाजी आहे. अरे वा, टोमॅटो चटणी फर्स्ट टाइम मी थाळीमध्ये पाहिली आहे. दूध मेथीतली भाजी आहे, ताक आहे थंडगार, कुरडया आहेत, त्याच्यानंतर कोथिंबीर वड्या, गरमागरम पुऱ्या, पापड, तिखट वरण, कढी आणि सर्वांचा आवडता.
त्याच्यानंतर प्रसादाचा शिरा, चपाती, भाकरी, ठेचा, पापड चटणी, शेंगदाणा चटणी आणि सर्वांचा आवडता
लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंदे पूजन भावे.
त्याच्यानंतर गरमागरम पुरणपोळी आणि त्याच्यावर तुपाची धार, खरं सुख. सगळ्यात पहिलं आपण गोडाने सुरुवात करूया, म्हणजेच आमरस आणि पुरणपोळी. आता आंब्याचा सीझन जाणार आहे, त्याच्यामुळे भरभरून तुम्ही आमरस खा. पोळी एवढी जास्त लुसलुशीत आणि एवढी सॉफ्ट सॉफ्ट आहे ना, तोंडात टाकली की विरघळते. खूप छान आहे. अख्खी मसूर आहे. घरी जी आपण बनवतो ना मसाला, म्हणजे हॉटेलच्या भाज्यांना मोस्टली गोडसरपणा असतो, सो असा गोडसरपणा ह्या भाजीमध्ये नाही आहे. Seriously amazing. गट्टेची सब्जी जी मी राजस्थानीच लोकं बनवतात, पण ही प्रॉपर महाराष्ट्रीयन पद्धतीची आहे. तो जे बेसनचा जो गट्टा असतो ना, तो देखील खूप छान पद्धतीने सॉफ्ट आणि चांगला झाला पाहिजे. सो तसाच आहे हा. एक्स्ट्रा ऑइल नाही आहे विशेष म्हणजे. आणि आता आपण टमाटर चटणी टेस्ट करूया, पण मी ती पुरी बरोबर खाते. मला पहिल्यापासनं पुरी आणि टमाटर चटणी हे कॉम्बिनेशन फार आवडतं. तुम्हाला आवडत नसेल तर ऑप्शन्स आहेत, भाकर आहे, चपाती आहे, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता, बट मला पुरी बरोबर आवडतं. कढी, हा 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 मी घरी जी आंबट कढी, कढी थोडीशी अशी आंबटच लागते ना राईस बरोबर, त्याशिवाय तिला टेस्टच येत नाही. सो हॉटेलमधली ना बरी, मला गुजराती कढी फ्रँकली स्पीकिंग मला नाही आवडत अजिबात, कारण तिच्यात गोडसरपणा असतो. सो ही वाली जी पंजाबी कढी आहे ना, सुपर डिलिशियस, खूप छान लागते, मला आवडली. आमरस तर ऑलरेडी टेस्ट केलेला आहे, पण मोह नाही आवरत आमरसचा, सो बेस्ट आहे. शिरा, शिरा थोडा थंड झालाय, मम्मीसारखा छान आहे.
खूप असं झणझणीत असं पिठलं नाही, पण खूप छान टेस्ट आहे. पिठलं झणझणीत लागतं म्हणून मी ठेचा आणि पिठलं असं मिक्स करून खाते. इथे पिठलाबरोबर कांदा वगैरे असं काहीही तुम्हाला मिळणार नाही. कोशिंबीर <clears throat> हा प्रकार नाही आहे इथं. चटण्या वगैरे आहेत. पापडचा चुरा, तिखट चुरा जो पण खूप छान आहे. मला आवडलं, म्हणजे काही काही टेस्ट मला खरंच आवडल्या. ताकातली मेथी आपण राईस बरोबर ट्राय करूया कशी लागते. मी असं बऱ्याच लोकांना खाताना पाहिले, त्यामुळे मी फर्स्ट टाइम ट्राय केलं. तर फ्रेंड्स, मला या थाळीमधली पुरणपोळी ना सगळ्यात जास्त आवडलेली आहे. एकदम असं तुपाने भरलेला. किती फॅट्स माझ्या अंगात जाणार आहे. जे डाएट करतात ना त्यांनी येऊच नका, इथे येऊच नका. प्रॉपर मोदक खा खायला भेटतो. पण इथला जो आहे ना, ती जी तांदळाची जी लेयर्स असते ना वरनं पिठी, ती पण खूप जाडसर नाही आहे. आणि आतलं सारण पण आहे ना, जेवढं गोड हवं आहे तेवढंच आहे. म्हणजे खूप असं गोड की जाणार नाही असं नाही. मोदकला टेन आउट ऑफ टेन. मला विचारताना सगळ्यात जास्त मला पुरणपोळी, मोदक, <clears throat> आमरस आणि पिठल्याबरोबर ठेचा खायला आवडला, कारण पिठलं थोडंसं तिखट कमी आहे. सो थेटा ठेचा मिक्स केल्यानंतर ओके ओके होतं, छान होतं. आणि मला अजून खूप जेवण संपवायचं आहे, सो जेवल्यानंतर भेटूया. फ्रेंड्स, आता आपण मूग डाळीची खिचडी टेस्ट करूया. सो फ्रेंड्स, मला पिठलं भात खूप आवडतो, पिठलं भात ट्राय करते. फायनली आमचं जेवण झालेलं आहे. प्रॉपर maharashtrian थाळी ही होती आणि हिच्यामधल्या ज्या स्वीट डिश आहेत ज्या खूप सुंदर आहेत, खूप छान आहेत, खूप टेस्टी आहेत. आणि भाज्या जर म्हणताल तर काही छान आहेत, काही ओके ओके आहे. कारण एका थाळीमध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला म्हणजे एकदम अमेझिंग फ्लेवर नाही, म्हणजे खूप हंड्रेड पर्सेंट नाही नाही देत आहेत. तर काही खूप छान आहेत, काही ठीक ठीक आहेत, काही ओके ओके आहेत. तर मला विचारताल ना, ज्यांना पुरणपोळी, मोदक आणि आमरस आवडतो त्यांनी इथे या.
फ्रेंड्स, ह्या थाळीची किंमत आहे चारशे सत्तर रुपये. मला विचारताल तर मला त्या मानाने ही थाळी खूप महाग वाटली. जर तुम्हाला हा भक्तिमय वातावरणाचा फील एकदा तरी घ्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकता. आपण इथलं जेवण जेवलो, मी तुम्हाला माझे रिव्ह्यूज दिले. सो आता आपण मॅनेजरसोबत बोलूया आणि यांच्या इथे काय काय ऑफर असतात ते तुम्हाला स्वतःच सांगतील. तर सर,
आमचे इकडं नवीन चालू केलेलं आहे. सोमवारी चार किंवा जास्त महिला जे ग्रुपमध्ये येणार आहे त्यांना आम्ही दहा टक्का डिस्काउंट देऊया आणि मंगळवारी चार किंवा जास्त ज्येष्ठ नागरिक असेल त्यांना पण दहा टक्के डिस्काउंट देता येईल. धन्यवाद माऊली.
फ्रेंड्स, ह्या हॉटेलचे मोदक मला एवढे जास्त आवडले तर मी पार्सल पण घेऊन चालले. सगळ्यांना मिळतं, तुम्हाला आवडलं तर तुम्ही पार्सल खा पण आणि पार्सल पण घेऊन जा. फ्रेंड्स, जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन ट्रॅव्हल अँड फूडचे व्हिडिओ पहा.